अहो, तुमचा सगळा पसारा आवरा आणि आत बसा. सगळ्या बायका येतीलच आता.
राधा काकूंना बोलावलंस ना? आपल्याकडे काम करतात त्या.
अहो, तुम्ही विसरताय का, हल्लीच त्यांचा नवरा गेलाय ते?
नवऱ्याच्या जाण्याचं दुःख हे मोठंच, पण ते का कोणी आयुष्यभर धरतं का? आजही एखाद्या बाईचं अस्तित्व हे तिच्या कुंकवावरनच ठरतं.
या सणाचा हेतू कोणाचा अपमान करायचा नसतो, पण हळदी कुंकवाचा मान हा फक्त सवाष्णी बायकांचाच असतो.
तिच्या सहभागी होण्या न होण्याचा निर्णय हा कोणा तिसऱ्याचा नसावा. सुहासिनीचा असण्या अगोदर हा सण स्त्रीच्या सन्मानाचा असावा.
पण साध्या राणीतच प्रत्येकाला विधवेचं चारित्र्य चांगलं दिसतं. असं म्हणतात, पतीच्या जाण्यानंतर बाईचा शृंगारही पाप असतं.
मग स्त्री चारित्र्याच्या व्याख्येसाठी जगाचा कौल नसावा. शृंगार करावा की नको हा तिचा वैयक्तिक प्रश्न असावा.
कार्यक्रमात तिच्या असण्याचाही लोकांना विटाळ होतो. देवाधर्माच्या शुभकार्यातही अपशकुन समजला जातो.
विधवा सधवा समान हा विचार प्रत्येकानेच मनी धरावा. फक्त हळदी कुंकवापुरता नको, तर आयुष्यभर स्त्री जन्माचा सन्मान देखील करावा.
समानतेच्या ह्या गोष्टी फक्त टीव्ही सिरियलमध्येच घडतात. प्रथेची चौकट ओलांडणाऱ्या बाईला समाजात हजारो नावे पडतात.
मग नवऱ्याच्या जाण्याने बदललेलं आयुष्य फक्त स्त्रीनेच का जगावं? विधवेचं दुःख समाजाने कधीतरी उघड्या डोळ्यांनी बघावं. काय ग, तू कुठे चाललीस?
राधा काकूंना बोलवायला.